दारुबंदी असतानाही खुलेआम तस्करी करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी मोहीम राबविली. चोवीस तासात चार ठिकाणी धाडी टाकून पाच जणांना ताब्यात घेतले. यावेळी सुमारे तेहतीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. अहेरी तालुक्यातील दामरचा उपपोलीस ठाणे हद्दीतील माओवादीदृष्ट्या अतिसंवेदनशील नैनगुंडम या गावात तेवीस जूनला दुपारी तीन वाजता एका घरावर धाड टाकून पोलिसांनी बारा लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. रेपनपल्ली हद्दीतील मौजा कमलापूर येथे राहणारा इसम नामे पुरुषोत्तम हनमलवार याने मौजा नैनगुंडम गावातील आपले साथीदार संतोष सिडाम व गणेश आलाम यांना ताब्यात घेण्यात आले. मुख्य आरोपी पुरुषोत्तम हनमलवार हा फरार आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस उपमुख्यालय प्राणहिता येथील पथकाने संयुक्तरित्या केली. यासोबतच चंद्रपूर जिल्ह्यातून पोस्टे अहेरी हद्दीत अवैधरित्या दारू तस्करी होत असल्याबाबतच्या गोपनीय माहितीवरून अहेरी पोलिसांनी बोट लाचेरू गावाजवळ सापळा रचून कार जप्त केली. यावेळी एक लाख चाळीस हजार रुपयांची दारू हस्तगत केली. चालक मोहम्मद इलियास शेख यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने किशोर डागरे यास दारूचा पुरवठा करीत असल्याचे सांगितले. चोवीस जून रोजी पहाटे अहेरी पोलिसांनी गस्तीदरम्यान मालवाहू जीप पकडून चौकशी केली. यात चार लाख शहात्तर हजारांची दारू आढळली. दारूसह जीप असा दहा लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच चोवीस जून रोजी रेपनपल्ली हद्दीतील मौजा लिंगमपल्ली गावाजवळील लिंगमपल्ली टोला येथे अवैध दारू विक्री होत असल्याबाबतच्या मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता विदेशी दारूचे अडतीस बॉक्स व देशी दारूच्या वीस पेट्या असा एकूण पाच लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून गंगाराम नेरला व नागेश नेरला या दोन्ही आरोपीस ताब्यात घेण्यात आले. अशा चार विविध ठिकाणी प्रोव्ही रेड करत गडचिरोली पोलीस दलाने वाहनासह अवैध दारूचा एकूण तेहतीस लाख बावीस हजार नऊशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.